सर्व शेळीपालक व शेतकरी बंधू भगिनींनो, आपलं S P goat farm Solapur YouTube चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण आपल्या S P goat farm Solapur YouTube चॅनलवर घेऊन आलेलो आहोत आफ्रिकन बोर जातीचे जातवंत शेळ्या व बोकड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. त्याआधी आपण जर आपल्या S P goat farm Solapur YouTube चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन अपडेट आपणास लवकरात लवकर मिळतील. आज आपण पाहणार आहोत बोर जातीचे जातवंत शेळ्या व बोकड. आपल्याकडे चार बोर जातीचे जातवंत बोकड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तसेच गाभण शेळ्या देखील विक्रीसाठी उपलब्ध आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेळ्यांची व बोकडांची क्वालिटी पाहू शकता. अतिशय उत्तम जर दर्जेदार बोकड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. जे कोणी शेतकरी घेण्यासाठी इच्छुक असतील त्यांनी S P goat farm Solapur YouTube चॅनलशी संपर्क साधावा. तसेच आपल्याकडे कोटा, बिट्टल, उस्मानाबादी, सोजत, शिरोही असे जातवंत शेळ्या खरेदीसाठी मिळतील. धन्यवाद.